नमस्कार, आज दिनांक 26 मार्च, बघूया 25 मार्चचे कांदा बाजार भाव.
मुंबई या ठिकाणी 24,780 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 900 रुपये क्विंटल. मंगळवेढा या ठिकाणी 27 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 300 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 600 रुपये क्विंटल. औरंगाबाद या ठिकाणी 747 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल. कराड हळवा कांदा या ठिकाणी 360 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 600 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी 440 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 425 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 825 रुपये क्विंटल. नागपूर लाल कांदा या ठिकाणी 1200 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 750 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल. चाळीसगाव या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी 6940 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 450 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 650 रुपये क्विंटल. धुळे लाल कांदा या ठिकाणी 289 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 700 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 850 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी लाल कांदा या ठिकाणी 1630 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 600 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी 13,000 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 589 रुपये क्विंटल. दौंड या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी 617 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 600 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 700 रुपये क्विंटल. देवळा लाल कांदा या ठिकाणी 1650 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 575 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 745 रुपये क्विंटल. देवळा लाल कांदा या ठिकाणी 1650 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 575 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 745 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी 445 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 1000 रुपये क्विंटल. पुणे या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी 19,308 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 600 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 750 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी 2100 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 750 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल.
पुणे मांजरी या ठिकाणचा लोकल कांदा 72 क्विंटलची आवक आलेली असून बाजारभाव आहे कमीत कमी 400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 600 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 700 रुपये क्विंटल. पुणे मोशी या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी 287 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 450 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 600 रुपये क्विंटल. शेवगाव नंबर 1 440 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 1000 रुपये क्विंटल. शेवगाव नंबर 2 कांदा या ठिकाणी 511 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 700 रुपये क्विंटल. शेवगाव नंबर 3 कांदा या ठिकाणी 475 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 400 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 400 रुपये क्विंटल. जळगाव पांढरा कांदा या ठिकाणी 80 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 400 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 775 रुपये क्विंटल. नाशिक या ठिकाणचा पोळ कांदा या ठिकाणी 850 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 650 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 900 रुपये क्विंटल. नागपूर पांढरा कांदा या ठिकाणी 655 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 850 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 900 रुपये क्विंटल. नागपूर पांढरा कांदा या ठिकाणी 655 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 850 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 900 रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी 1100 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 859 रुपये क्विंटल. देवळा उन्हाळी कांदा या ठिकाणी 3050 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 775 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 850 रुपये क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून मिळवा दररोजची व्हिडिओ. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.